आज सचिन दादा जाम थकला मावरं उचलून. त्याला काय मावरं मिळले ते पण व्हिडिओ मी नक्की सांगतो. आपला हरेश नक्की काय खोदत आहे आणि आज आपल्याला मिळाला हा असा भला मोठा साप समुद्रामध्ये काय करतोय आणि त्याला आम्ही सोडला की ठेवला. तसंच आपल्याला मिळाला हा असा भला मोठा शिनोरा नक्की चावतोय की काय ते व्हिडिओ चॅट मी नक्की सांगतो. जय मल्हार मंडळी, मी आहे नाना दादू, स्वागत करतो तुमचा डेली मिनी ब्लॉगचा दिवस 50वा. आज जाला मारून आपण लगेच चहा पिऊन घेतली आणि चहा पिल्यानंतर आपण लगेच निघाले ते म्हणजे जाला उचलण्यासाठी. आवारीवर बसले होते ते म्हणजे मनोज काका आणि इकडं वातावरणात मस्त भलं होतं. मग आपण जाला फटाफट उचलून घेतले आणि पहिलाच जाला उचलला आपल्याला दिसला तो म्हणजे मोठा शिनोरा. हा जवळपास 3 किलोचा एकटाच मोठा शिनोरा होता, शार्क जातीचा मासा. इकडे आपल्याला थोडीशी किनेरीसुद्धा लागली होती आणि थोडंफार मावरं लागलं होतं. आज मावराची रिपोर्ट खूप कमी होती, पण त्यात मिळालेला हा भला मोठा साप, ह्याला आम्ही मुद्दामून आमच्या डब्यामध्ये ठेवलेलं या व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. हा साप लांबीला तब्बल 5 फुटाच्या वरती होता, म्हणून याला ठेवलं होतं जिवंत, पण ह्याला आम्ही नंतर सोडणार होतो समुद्रात. एकीकडे काय आम्ही जाला उचलून घेतली आणि घरी जायला निघाले. काकाने फटाफट हँडल मारला आणि आवारीवर बसलो होतो ते म्हणजे मी. फटाफट आपण मी माझी बोट घेऊन निघालो ते म्हणजे आपल्या घरच्या दिशेने. एकीकडे वातावरण कसलं सुंदर होतं, पण आज मावरं खूप कमी लागलं होतं, पण फटाफट बंदरात जायला निघाले. हा आहे बांद्रा वरली सिलिंग आणि आपल्या समोरच दिसतोय तो म्हणजे आपला खारदांडा गाव. एकीकडे आपली वराशी फटाफट वाटवली आणि आलो ते म्हणजे आपल्या बंदराच्या दिशेने. बंदरात फटाफट आपण उतरले आणि आपलं मावरं घेऊन निघाले बाजारात. या मावरं बर्फात मारलं खरं, पण एकीकडे मित्राला लागले दोन भले मोठे चिंबोरे, हा फणी मासा आणि बरंचसं गरवली मासासुद्धा होतं ह्यामध्ये. बघा ह्या माशाला काय म्हणतात ते तुम्ही कमेंट नक्की करा. मग आम्ही परत बंदरात आले आणि बघतोय तर सचिन दादाला स्कॅन भर मावरं लागलं होतं, कारण आम्ही पण त्याच ठिकाणी होतो, पण आम्हाला काय मिळालं, पण दादाला मस्त मिळालं. हे आहेत सोलट म्हणजे जिताडा कोलंबी आणि एकीकडे लहानशी सुरमईसुद्धा दादाला लागल्या होत्या. फटाफट दादाला रिक्षामध्ये बसून दिलं, कारण त्याला बाजारात जायचं होतं. मग आम्ही निघाले ते म्हणजे किडे काढायसाठी. हे किडे आम्ही स्पेशली मासे गरवण्यासाठी घास म्हणून वापरतो आणि आपला हरेश फटाफट ते खोदून देत होता. हरेश पण थकून आला होता, पण त्याला बोललो भाई येतोय की नाही, तर लगेच माझ्या एका शब्दावर आला. आपला खास जिगरी मित्र आहे पहिल्यापासून आणि लवकर आमचे वाण्याचे व्हिडिओ पण येतील. फटाफट किडे काढून घेतले. गौतम पण आला होता, गौतम एका मदत करत होता. आणि हे किडे जे आहेत ना, हे स्पेशली माशांचा बेट, एकदम चांगला बेट म्हणून वापरतो आम्ही. आणि हे किडे तुम्हाला फक्त अशा बऱ्याचशा ठिकाणी मिळणारच नाही, हे काहीतरी ठराविक ठराविक ठिकाणीच मिळतात आणि हे माशांना खूप आवडतात. तर मंडळी, अशी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे जर व्हिडिओ तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो नक्की करा. Bye bye.